हाय नमस्कार, Vihaa kopre चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. मी बनवली आहे व्हेज बिर्याणी. भाज्या धुवून स्वच्छ चिरून घेतल्या आहेत. दोन मोठ्या आकाराचे कांदे घ्यायचे, त्याला लांब चिरून तळून घ्यायचं. हिरवा मटर पाव किलो घेतला आहे. भाज्यांमध्ये फ्लावर, टोमॅटो, शिमला मिर्च, बटाटा, गाजर, बीन्स, मटर, कांदा मी चिरून घेतला आहे. एक वाटी दही घ्यायचं, दह्याला चांगलं फेटून घ्यायचं. दह्यामध्ये सगळे गरम मसाले टाकायचे. धने पावडर, लाल तिखट, हळदी पावडर, मीठ, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला मी दह्यामध्ये मिक्स करून घेत आहे. कांदा तळून झाला आहे. आता आपण टाकूया आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, पुदिना. व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं. एक हिरवी मिरची, सगळे मसाले सगळे भाज्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या भा भाज्यांना मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आपण हे दहा मिनटासाठी झाकून बाजूला ठेवूया. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतो त्याच्या चार पटीने पाणी घ्यायचं भा तांदळासा भातासाठी. इथे मी खडे मसाले टाकून घेतले आहे, लिंबू पण टाकून घेतला. चांगली उकळी येऊन द्यायची. आता मी कांदा टाकून घेतला आहे तळलेला. तांदूळ धुवून घेतला, बासमती तांदूळ आहे. पाण्याला उकळी आली आहे, आपण त्याच्यामध्ये भात टाकूया. भात शिजून झाला आहे. सत्तर ते ऐंशी टक्के भात शिजून घ्यायचा, पूर्ण नाही शिजवायचा. पाणी काढून घेतला आहे मी आता. चला तर मग आता भाजी बनवायला घेऊया बिर्याणीची. ज्याच्यामध्ये मी कांदा तळून घेतला त्याच तेलामध्ये मी भाजी बनवत आहे. व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत आपण भाजी मिक्स करून घ्यायची. त्याच्यामध्ये एक कप पाणी टाकलं आहे. व्यवस्थित हलवायचं, दोन मिनटं झाकून ठेवायचं. आता आपण भाजी शिजली आहे, त्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा. आता मी भाताची एक लेअर टाकून घेते. त्याच्यामध्ये टाकूया कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा. तूप पण टाकायचं, तुपामुळे बिर्याणीला चांगला फ्लेवर येतो. अजून आपण दुसरी लेअर टाकून घेऊया भाताची. तांदूळ असा मोकळा सुटसुटीत झाला पाहिजे बिर्याणीचा. आता आपण याच्यावर टाकून घेऊया कोथिंबीर, पुदिना, तळलेला कांदा. आता आपण हे दहा मिनटं मंद आचेवर झाकून ठेवूया. चला तर मग बिर्याणी रेडी झाली आहे. या सर्वांनी खायला. Thank you सर्वांना माझे सर्व व्हिडिओ बघितल्यामुळे. Bye bye.